मित्रांनो, सध्या आहे मी 361 हायवे क्रमांकावरती. तुम्ही बघू शकता, माझ्या उजव्या बाजूला जो गेलेला आहे हा आहे नांदेड रोड आहे आणि माझ्या डाव्या बाजूला जो गेलेला आहे हा लातूर रोड आहे. मध्यरात्री एक घटना घडलेली आहे. वाळूने भरलेला टिप्पर डायरेक्ट या रोडवरती या सुनेगाव सांगवी गावामध्ये जो गावाच्या शेजारी जो पूल आहे या पुलावरून पूर्ण टिप्पर खाली गेलेला आहे. नेमकं या घटनेमध्ये काय काय झाले, नुकसान कशा पद्धतीने झाले हे मी सविस्तर तुम्हाला या बातमीच्या माध्यमातून दाखवणार आहे. तत्पूर्वी मी माहिती अशी प्राप्त केलेली आहे येथील नागरिकांकडून आणि विशेष म्हणजे ही घटना घडण्याचं काय कारण असू शकते याचे तर्क वितर्क या बघणाऱ्या मंडळीकडून लावले जात आहेत. कशी गाडी पडलेली आहे मी तुम्हाला अगोदर दाखवतो. माझ्यासोबत भीमराव कांबळे सर आहेत, मला सहकार्य करण्यासाठी आलेले आहेत ते. सरांना मी विनंती करणार आहे, सर तुम्ही बघू शकता इतकी भयानक गाडी गेलेली आहे की ही कल्पना सुद्धा आपण करू शकत नाही. बघ्यांची या ठिकाणी गर्दी जमत आहे आणि ही घटना मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडलेली आहे असं बोलण्यात येते. तुम्ही बघू शकता, हे थेट मी तुम्हाला गाडीचं चित्र दाखवतो आहे, कशा पद्धतीने हे गाडी ड्रायव्हरचा कशा पद्धतीने त्या गाडीवरचा ताबा सुटला आणि ही गाडी पूर्ण नदी पात्रामध्ये जाऊन कोसळलेली आहे. वाळूने फुल्ल भरलेला 10 टायरचा टिप्पर असं या पलटी झालेल्या वाहनाचं नाव आहे. आणि विशेष म्हणजे या गाड्यांचे नंबर पूर्णपणे ओळखू येत नाहीत, परंतु ही मध्यरात्री घटना घडलेली आहे. नागरिक येथे जमलेले आहेत, परंतु त्यांच्याकडून काही मिळू शकते का माहिती हे तर बघणारच आहे. परंतु तत्पूर्वी मी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की नांदेड आणि लातूर रोडवरती सुनेगाव सांगवी या गावाशेजारच्या पुलाजवळील पुलाचं हे काम सुरू आहे. मागील अनेक दिवसापासून हे काम सुरू आहे आणि या पुलावरती मागील 4 दिवसापासून 4 टिप्पर 4 हायवा उभे करण्यात आलेले आहेत. 2 गाड्यांचे तोंड जे आहेत, कॅरियर जे आहेत नांदेड रोडकडे आहेत आणि 2 गाड्यांचे लातूर रोडकडे आहेत आणि या गाड्या सुद्धा लोडिंग गाड्या आहेत. आणि या संदर्भात मी माहिती घेतलेली आहे की या गाड्या का उभा करण्यात आलेल्या आहेत. येथील संबंधिताशी अर्थात या KTIL कंस्ट्रक्शनच्या काही कर्मचाऱ्यांकडून मी माहिती घेतलेली आहे की हे गाड्या का उभा करण्यात आलेल्या आहेत. तर या गाड्यामध्ये लोड उभा करून या पुलाची क्षमता तपासण्यासाठी या गाड्या उभ्या करण्यात आल्या आहेत अशी त्यांनी मला फोनवरून माहिती दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे या गाड्या बंद केल्यानंतर सांगवी गावामध्ये इथून कमीत कमी 1 किलोमीटर ते 1.5 किलोमीटर अंतरावरती या कंपनीच्या मार्फत हा रोड सुद्धा बंद करण्यात आलेला आहे, जेणेकरून इकडून येणाऱ्या गाड्या त्याच एकच वन वे साईड करण्यात आली होती. परंतु तो हायवावाला जो आहे त्यांनी ते रस्ता बंद असताना सुद्धा त्यांनी सर्व्हिस रोडचा वापर करून तिकडून आलेला आहे हे दिसतंय. आणि इथली नागरिक सुद्धा बघणारे नागरिक सुद्धा सांगतायत. आणि आल्यानंतर हे बॅरिकेड्स या ठिकाणी करण्यात आले होते आणि इथून मात्र तो ज्यावेळेस राईटला टर्न मारून इकडे आला त्यावेळेस त्याच्या गाडीचा ताबा, त्या ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि गाडी थेट नदीपात्रामध्ये जाऊन पडलेली तुम्हाला दिसते आहे. नेमकं कोण होतं या ठिकाणी, कशा पद्धतीने काय माहिती मिळणार आहे का, आपण जाऊया ते कोणी नागरिक सांगतील का? प्रथमदर्शी नागरिक तर या ठिकाणी कोणी मला दिसले नाहीत किंवा ते बोलतही नाहीत. आणि विशेष म्हणजे आपल्याकडे एक परंपरा आलेली आहे की कोणीही जर बघितला बी जर असला माणूस तर तो बोलायला धजत नाही, पुढे येऊन खरी माहिती देण्यासाठी तो सरसावत नाही. अनेक लोकांनी ऑफलाईन मध्ये सांगितली माहिती, परंतु ज्यावेळेस तुम्ही माहिती सांगाल का म्हटल्यानंतर ते पुढे येत नाहीत. बघूया, आपण प्रयत्न करणार आहे मी तुम्ही कुठून आलेले आहे ते काय नेमकं कोणाला माहित आहे. सर पुढे याल का तुम्ही थोडंसं, तुम्हाला काय माहिती आहे का, कधी आला तुम्ही, कुठले आहात, इथले नागरिक आहेत कुठले, इथले गावचे इथले आहेत तुम्ही, स्थानिकचे आहेत? सर काय नाव आहे तुमचं,
एकनाथ बरकुमे.
काय विषय माहित आहे का ह्या संदर्भातील?
तर मी पाणी देऊ लागलो शेतामध्ये. एक 10:30ला लाईट येते आहे आणि एक 9:45 दरम्यान त्याचं मोटर बंद पडलं आणि मी खाली आलो. खाली आल्यानंतर मग ती हायवा पडलेला होता इथे.
पाणी कुठे देत होता तुम्ही?
मी शेतामध्ये जात होतो.
हे तुमचंच आहे का शेत आहे?
हे माझा डब्बा आहे सर, डब्बा आहे, डब्यावरून गाडी गेली सर.
अच्छा,
माझं मोटर एक ऑटोमॅटिक गाडी, हां, मग ती अचानकच बंद पडली माझी मोटर.
हा,
मग मी खाली आलो, मोटर कशी फ्यूज गेले का काय म्हणून, तर हायवा पडलेला होता माझा.
मग नंतर कोण आले इथं, सर्वप्रथम कोण आले या ठिकाणी? ते घटना घडल्यानंतर रात्री कोण कोण होते या ठिकाणी?
नाही सर, मी एक 2 वाजता 2:15 वाजेपर्यंत थांबलो होतो. मग नंतर मग पोलीसची गाडी आली, काही माहीत नाही असं हे माहीत झाले.
ड्रायव्हरचं काय झालं, कसं झालं तुम्हाला माहिती?
ड्रायव्हर जागेवरच गेलता की सर, मी एकटाच होतो, बघितलो मी आणि मी काय त्याला हे केलं.
हे सगळं रातोरात कार्यक्रम झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला माहित आहे का काय काय सांगते तुम्हाला सांगता येईल काय?
5ला नेले काढून.
म्हणजे हे बघणाऱ्या माणसांच्या प्रतिक्रिया आहेत. भीमराव सर, आपण थोडं पुढे जाऊया, तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो. बघा, हे 2 वाजता 2 ते 2:30च्या दरम्यान घडलेली घटना आणि झाल्यानंतर त्याच वेळेस तेथील ड्रायव्हरला काढून नेण्यात आले. नेमकं हे कुठली गाडी आहे, कोण मालक आहेत ह्याचा काही पत्ता आणखी माझ्याकडे पर्यंत पोहोचलेला नाही, परंतु पुढील अपडेटमध्ये मी तुम्हाला पोहोचविण्याचा मी प्रयत्न करणार आहे. असे अपघात जर टाळायचे असतील तर मंडळी खऱ्या अर्थाने जर आपण नियमांचं पालन केलं पाहिजे. सांगवी गावामध्ये अपघात टाळण्यासाठी येथील संबंधितांनी रस्ता बंद केलेला आहे, बॅरिकेड्स केलेला आहे, परंतु त्याचा दुरुपयोग करून सर्व्हिस रोडवरून हा टिप्पर आला आणि येथे आल्यानंतर इथे पुढे 4 गाड्या उभ्या राहिलेल्या त्या ड्रायव्हरला दिसल्या, असं येथील जमलेल्या नागरिकाकडून बोललं जात आहे. आणि त्याने रॉंग साईडने गाडी घेतल्यानंतर पुन्हा त्याचा ताबा सुटला आणि गाडी पुलामध्ये कोसळली. ताजी आणि महत्वाची अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा ABN4 आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर. पुन्हा भेटणार आहोत पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत जय हिंद.
आवाज बहुजनांचा.